पंतप्रधान narendra modi आणि donald trump यांच्या मैत्रीच्या चर्चा सोशल मीडियावर आपण कायमच बघतो. ट्रम्प यांनी स्वतः अनेकदा मोदी माझे मित्र आहेत असं म्हटलंय. या दोघांच्या मैत्रीचा एक अर्थी कस लागणार होता तो टॅरिफच्या बाबतीत. अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी जगभरातील देशांवर परस्पर कर लादलेत. यासोबतच भारतावर 26% कर देखील लादण्यात आलाय. देशाला खरंच या मैत्रीचा फायदा झालाय की नुकसान झालंय? भारताला फायदा झाला की तोटा हे आपल्याला पुढच्या काही येणाऱ्या दिवसांमध्ये कळणारच आहे किंवा ते स्पष्ट होणारच आहे. पण सध्या तरी मोदींचं आवडतं राज्य म्हणून जे ओळखलं जातं त्या गुजरातला नक्कीच donald trump यांच्या निर्णयामुळे फटका बसलाय. donald trump यांनी परस्पर कराचं कार्ड म्हणजेच टॅरिफ कार्ड जाहीर केलं आणि त्यामुळे जगभरात त्याचे पडसाद उमटतायत. भारतात गुजरातलाच सर्वाधिक फटका का बसलाय रेसिप्रोकल टॅरिफचा तेच आपण या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे एक दर जो एक प्रकारचा सीमा शुल्क किंवा कर आहे जो कोणताही देश परदेशातून येणाऱ्या वस्तूंवर लादतो. अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी जगभरातील देशांवर परस्पर कर लादलेत. यासोबतच भारतावर 26% कर देखील लादण्यात आलाय. या शुल्काच्या अंमलबजावणीमुळे सुरतमधील दोन प्रमुख व्यवसाय हिरे आणि कापड यांच्यावरती मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. जेम्स आणि ज्वेलरी काउन्सिलचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि सुरत डायमंड इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष दिनेश नवडिया असं म्हणालेत की आतापर्यंत भारतातून कट आणि पॉलिश केलेल्या निर्यातीवर 0% कर होता, परंतु आता 26% कर असेल. हिऱ्यांच्या दागिन्यांवर 5% ते 7% पर्यंतचा कर होता, तो आता 31 ते 33% पर्यंत जाईल. पूर्वी सीव्हीडी हिऱ्यांवरती 0% कर आकारला जात होता, परंतु आता त्याच्यावरती 26% कर लागू होईल. चांदी आणि रत्नांवरती 5% कर होता, आता तो 31 ते 32% होईल. नवदिया असं सुद्धा म्हणालेत की अमेरिकेत रत्न आणि दागिन्यांचा 75 अब्ज डॉलर्सचा बाजार आहे. भारतातून 70% कट आणि पॉलिश केलेल्या निर्याती होतात, ज्यापैकी 35% अमेरिकेत आणि 35% चीनला जातात. नवदिया म्हणालेत की अमेरिकेनं थायलंडवर 36% आणि चीनवर 34% कर लादलाय. थायलंड आणि चीनमधूनही कट आणि पॉलिश केलेले डायमंड्स किंवा दागिने जे असतात त्याची निर्यात केली जाते. अशा परिस्थितीमध्ये थायलंड आणि चीनच्या तुलनेत भारतावरील कमी शुल्कामुळे आपल्याला काही फायदे आहेत ते मिळू शकतात. याशिवाय ज्यांची कार्यालये इस्रायल आणि UAE मध्ये आहेत त्यांच्यावर इस्रायलवर 0 आणि UAEवर 10% शुल्क आकारण्यात आलाय. मोठ्या उद्योजकांना याचा फायदा होऊ शकतो. ते असं म्हणालेत की सोनं हे आधी 45,000वरती होतं, पण आता ते साधारण 90,000पर्यंत पोहोचलंय, पण त्याची मागणी अजूनही तशीच आहे. सुरुवातीला किमती वाढल्यामुळे खरेदी कमी होते, परंतु नंतर खरेदी वाढू लागते. ते म्हणाले की अमेरिकन लोकांची विचारसरणीही अशीच असेल. सध्या काही गैरसोय होईल, पण नंतर नवीन टॅरिफमुळे बाजार पुन्हा वर येईल असा माझा विश्वास आहे, असं सुद्धा ते म्हणाले. अशा परिस्थितीत आपण आशा करू शकतो की यामुळे दीर्घकालीन नुकसान होणार नाही. त्याचवेळी जर आपण सुरतमधील कापड व्यवसायाबद्दल बोललो तर उद्योगपतींचा असा विश्वास आहे की जकात लागू केल्यानं कापड उद्योगावर 1% ते 2% परिणाम होईल.
प्रतिभा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद चौधरी यांच्या मते सुरतमधील कापड व्यवसाय हा बहुतांशी देशांतर्गत बाजारपेठांवर आधारित आहे. निर्यात फक्त 1 ते 2% इतकीच आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या कोणताही मोठा परिणाम आपल्याला याच्यावरती दिसून येणार नाही. पण त्यांचं असं मत आहे की ज्या कापड उत्पादक देशांवर शुल्क लादण्यात आलं आहे त्यात भारत, बांगलादेश, व्हिएतनाम, पाकिस्तान आणि तुर्की यांचा समावेश आहे. शुल्क लागू झाल्यामुळे बदल होईल, पण भविष्यात त्यांनाही कपड्यांची गरज जी आहे ती पडणारच आहे. त्यामुळे या कराचा अमेरिकन लोकांवरती परिणाम होईल. आता यावर भारत सरकार काय पाऊल उचलतं, या टॅरिफचा भारताला किती फटका बसतो हे आपल्याला येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग विषयांवरचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.